मनोज जरांगे पाटील यांचे मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषण सुरू असताना भाजप आमदारानं स्फोटक वक्तव्य केलं आहे मनोज जरांगे पाटील यांना आझाद मैदानावरील आमरण उपोषण आणखी एका दिवसासाठी सुरू ठेवण्याची परवानगी देण्यात आली आहे मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी त्यांचं हे आंदोलन सुरू आहे या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी राज्याच्या विविध भागांमधून मराठा समाज मोठ्या संख्येनं मुंबईत दाखल झालाय आरक्षण मिळाल्याशिवाय उठणार नाही अशी ठाम भूमिका जरांगे पाटील यांनी घेतल्यामुळं राज्य सरकारवर दबाव वाढत चाललाय त्यातच आता भाजप आमदार संजय केणेकर यांनी स्फोटक वक्तव्य केलंय म्हणून जरांगे हा शरद पवारांचा सुसाईड बॉम्ब असल्याचं त्यांनी म्हटलंय त्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय भाजप आमदार संजय केणेकर म्हणाले की के शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून मनोज जरांगेंकडे पाहिलं जातं खऱ्या अर्थानं हे नुकसान बुमरायंग होणार आहे हा सुसाईड बॉम्ब व्यक्तिगत द्वेषपायी शरद पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर सोडलेला आहे शरद पवार हे समाजाचं नुकसान करतायत हा सुसाईड बॉम्ब समाजाला घेऊन नुकसान पोहोचवेल त्यामुळे निश्चितपणे याचे परिणाम महाराष्ट्राला भोगावे लागतील शरद पवार आपली भूमिका स्पष्ट न करता परस्पर जरांगे यांच्यासारखे बॉम्ब महाराष्ट्रात वापरतात याचं दुर्दैव आहे असं त्यांनी म्हटलंय आता संजय केनेकर यांच्या दाव्यावर राष्ट्रवादी शरद पवार गट आणि मनोज जरांगे पाटील काय प्रतिउत्तर देणार हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे मराठा समाजासाठी राज्य सरकारचा महत्वाचा निर्णय दरम्यान राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी मराठा मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र व जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समिती शासनानं तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे याबाबतचा शासन निर्णय सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागानं निर्गमित केला असल्याची माहिती सामाजिक न्याय मंत्री संजय शेरसाटे यांनी दिली आहे एकीकडे एक मराठा समाजाचं आंदोलन सुरू असताना राज्य सरकारनं मराठा समाजासाठी गठित वंशावळ समितीस तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल सुद्धा क्लिक करा